सर्वांना श्री स्वामी समर्थ. ही गोष्ट आहे 1 जानेवारीची, नवीन वर्षाची. तर स्वामी समर्थांनी पहिल्याच भेटीत मला चमत्कार दाखवला आणि स्वामी समर्थाचं अक्कलकोटचं हे माझं पहिलं दर्शन होतं. तर त्या दिवशीचा प्रवास खूप आश्चर्यकारक झाला, त्याविषयी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर 31 तारखेपर्यंत माझं काय ठरलं नव्हतं जाण्याचं. अचानक संध्याकाळी 6 वाजता सोबतीला दोघीजणी भेटल्या, त्याच्यामुळं माझं अक्कलकोट दर्शन नवीन वर्षाचं ठरलं. तर आम्ही सकाळी निघालो. त्याच दिवशी मी या साईडला दिसते श्री दत्ताची पोथी वाचायला सुरुवात केली आणि पहिलाच अध्याय वाचला होता. पहाटे 3 वाजता उठली, पूजा वगैरे करून अध्याय वाचून देवीची पण पूजा केलेली होती मी. आणि नंतर मी निघाली अक्कलकोटला. आम्ही निमगावमध्ये गेलो सकाळी 7:15ला, पण निमगावमध्ये बारामतीहून येणारी बस एवढी फुल आली की त्या बस थांबली नाही, त्या बसने आम्हाला काही घेतलं नाही. आम्ही नंतर हैदराबाद बसने डायरेक्ट सोलापूरला गेलो. सोलापूरमध्ये उतरल्यानंतर एवढी गर्दी होती की तिथं बस स्टॉपला 4 ते 5 बसचे लोक असतील आणि बस यायची एकच, आतमध्ये चढायला काही जागा मिळतच नव्हती. मग आम्ही असे सर्वजण मिळून 7 जण होतो. तर आम्ही ठरवलं की बसने काय आपलं अक्कलकोटला जाणं होत नाही आहे. मग आम्ही निघालो. रिक्षाची चौकशी केली तर रिक्षावाल्यांनी 1000 रुपये सांगितले आम्हाला सोलापूर ते अक्कलकोट. मग आम्ही त्यांना 900 रुपयात ठरवलं अक्कलकोटला जायचं. मग आम्ही निघालो अक्कलकोटला. तर रिक्षावाल्यांनी आम्हाला अक्कलकोटमध्ये सोडलं. अक्कलकोटमध्ये उतरल्यानंतर जे आपण चौकात ही लावतो आपली गाडी पार्किंग करतो, त्या पार्किंगपासूनच दर्शनाला रांग लागलेली होती. आणि बरेच लोक असे म्हणायचे की येणारे की आम्हाला दर्शनाला 3 तास लागले, 4 तास लागलेत, 5 तास लागलेत. तर आम्ही तर एवढं सकाळपासून आवरून गेलो होतो. मग आता काय करायचं, दर्शन तर घ्यायचं इच्छा खूप होती. म्हटलं चला आपण एवढ्या लांब आलो आहे तर आपण दर्शन तर घ्यायचं. आम्ही 7 जण निघालो दर्शनासाठी नंबरला. आम्ही आतमध्ये गेलो तर आमच्यातले 4 जण गर्दी रिटर्न आली होती. गर्दीतनं लोकं की खूप नंबर येतं, आतमध्ये जाऊ दे नाही तर गेट बंद केले. तर चौघंजण वापस आली. मी आणि माझ्याबरोबर 2 लेडीज, आम्ही असे तिघीजणी नंबरला गेलो. त्यांना म्हटलं काही झालं तरी आपण दर्शन घ्यायचं. स्वामी समर्थांची इच्छा असेल तर आपल्याला समर्थ दर्शन देतीलच. मग आम्ही रांगेत उभा राहायला निघालो. आम्ही पुढे गेलो तर आमच्या पुढे एक 100 बायका सोडून 100 बायका असतील आमच्या पुढं. तर तिथल्या लोकांनी जे नियोजन करायला होते रांगेच्या, त्या लोकांनी काय केलं की अचानक लेडीजची लाईन वेगळी केली आणि जेंट्सची लाईन वेगळी केली. मग लेडीजची लाईन वेगळी केल्यानंतर आम्ही पुढं गेलो आणि आमचं एका तासात स्वामींचं दर्शन झालं. स्वामींसमोर हात जोडून नमस्कार केला आणि स्वामींना बोलले की स्वामी, मी खूप गर्दीत आली होती, तुमचं म्हणजे असं म्हणावं तसं मला जास्त वेळ दर्शन घेता नाही आलं, पण मला पुन्हा तुम्ही भेट द्या आणि त्यावेळेस असं एकदम गर्दी नसेल, शांत असेल, मंदिरात थोडा वेळ बसून नामजप करता येईल असं मला दर्शन हवं आहे. स्वामींना काही मागितलं नाही. आम्ही एका तासात दर्शन घेतलं, बाहेर आलो. नंतर प्रसादासाठी पण तेवढीच लाईन होती. मग तिथे एक जण मंदिरातच लाडूचा प्रसाद वाटत होतं. मग आम्ही लाडूचा प्रसाद घेतला, बाहेर आलो. आणि जे आमच्यातून चौघंजण रिटर्न आले होते ते एका हॉटेलमध्ये बसले होते. त्यांनी आम्हाला फोन केला की आम्ही इथे इथं बसलो आहे, तुम्ही या. मग आम्ही गेलो तिथं, तर ते म्हटले चला काहीतरी नाश्ता वगैरे करू, आता सकाळपासून निघालेलो 6 वाजता, दुपारच्या 2 वाजल्या होत्या. मग आम्ही तिथं नाश्ता करायला बसलो, तर ते म्हणले आम्ही दर्शन नाही घेतलं, आम्ही खूप गर्दी होती म्हणून रिटर्न आलो. म्हटलं, ते म्हणले तुमचे झालं का दर्शन? म्हटलं हो आमचं दर्शन. म्हटलं एवढ्या एका तासात दर्शन झालं का? म्हटलं हो दर्शन झालं. मग ते बोलले आमचं होईल का एका तासात? म्हटलं बघा जाऊन तर बघा मग होतं आहे का नाही. ते गेले नंबरला, आम्ही आलो तर तिघीजणी बसस्टॉपला. बसस्टॉपला आम्ही चालत आलो. मग बसस्टॉपला जी पुण्याला गाडी जाणार, आम्हाला इंदापूरला यायचं होतं, मग पुण्याला जी गाडी जाणार आहे ती गाडी प्रत्येक फुल यायची. त्या गाडीत एवढी गर्दी असायची की आम्हाला वरती चढायला पण जागा नसायची. मग एक चार दोन चार बस आम्ही सोडून दिल्या गर्दीमुळं की वरती चढता येईना. मग शेवटी आम्ही जरा थोडंसं बसस्टॉपला इकडं तिकडं पाहिल्यानंतर एक जेजुरी बस लागलेली होती. मग जेजुरी बस लागल्यानंतर आम्ही वरती चढलो. तर त्या गाडीत लेडीज कंडक्टर होती. त्यांनी 2 सीट रिझर्वेशनच्या आहेत म्हणून सोडल्या होत्या. त्या बोलल्या की इथं रिझर्वेशन आहे, आलं तर तुम्हाला उठावं लागेल. मग मी म्हटलं जोपर्यंत रिझर्वेशनवाले कोण बसा येत नाही तोपर्यंत तर आम्ही बसतो. ते म्हटले चालते बसा. मग आम्ही बसलो त्या सीटवरती. तर आम्ही डायरेक्ट तिकीट निमगावचं काढलं, म्हणजे आमच्या गावाजवळचंच काढलं. तर तिथपर्यंत कोण रिझर्वेशनचं आलं नाही काय नाही. म्हणजे आम्हाला अक्कलकोटवरनं डायरेक्ट बस आमच्या गावापर्यंत मिळाली. म्हणजे ही आम्हाला जे अक्कलकोटला जायचं होतं याच्यात जी म्हणजे कुठंच अडथळा आला नाही. स्वामींचं एका तासात दर्शन झालं आणि आम्ही निर्विघ्न तिथं पोहोचलो. काय काय लोकं स्वतःची गाडी घेऊन 3-3 4-4 तास रांगेत उभे राहून पण त्यांना दर्शन झालं नाही, एवढी गर्दी होती नवीन वर्षामुळं आणि गुरुवार असल्यामुळं. मग मला वाटतं की हा स्वामींचा चमत्कार आहे. आणि माझी खूप इच्छा होती, एक वर्षापासून मी बोलत होती की स्वामींना जायचं आहे जायचं आहे, पण मला काय जाण्याचा मार्ग सापडत नव्हता. आणि मी निश्चयच केला की 1 जानेवारीचं आणि गुरुवारचं स्वामींचं कसल्याही परिस्थितीत दर्शन घ्यायचं आहे. तर ती स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. मला वाटतं हा स्वामींचा चमत्कारच आहे. आणि मी स्वामींचे मनापासून धन्यवाद मानते की तुम्ही मला नवीन वर्षाचं आणि म्हणजे थोड्या वेळात एका तासात आम्हाला दर्शन दिलं. कारण 4-5 तास जर आम्ही तिथं थांबलो असतो तर कदाचित आम्हाला यायला बस नसती सापडली. ही जी काय आम्ही बसने आलेलो होतो त्याच्यामुळं म्हणजे की स्वामींना भक्त बोलण्याच्या अगोदरच भक्ताच्या मनात काय चालले, भक्ताचे काय अडचणी आहेत ते स्वामींना समजतात असं मला वाटतं. त्याच्यामुळं म्हटलं चला ही अनुभव आपला स्वामींचा एक तुमच्याबरोबर शेअर करावा म्हणून मी हा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करते. तर कोणाला असा स्वामीविषयी अनुभव आलेला आहे का? मला तर स्वामींची पहिलीच दर्शन होतं आणि पहिलीच भेट होती, तर मला हा अनुभव आला आहे. आणि जर तुम्हाला आपले स्वामी समर्थाचे आणि आई तुळजाभवानी, ही तुळजाभवानीचं मंदिर आहे आणि मी मंदिरातच बसली. आई तुळजाभवानीचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.